नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे धर्मवीरगड हा पाहण्यासाठी, उर्फ बहादूरगड किंवा पेडगावचा किल्ला हा पाहण्यासाठी, जो येतो shrigonda तालुका व नगर जिल्हा येथे हा किल्ला येतो.
का
व किल्ला खूपच चांगल्या परिसरात आहे व आज 31 या निमित्तामुळे आपण धर्मवीरगड हा चूज केला. तर चला पाहूया आपला धर्मवीरगड.
काष्टीवरून सरळ आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकतो धर्मवीरगड असा बोर्ड लिहिलेला आहे व या ठिकाणावरून आपल्याला आज जायचं आहे, तर चला पाहू.
आल्यानंतर येथे एक मारुतीचे मंदिर व धर्मवीरगडाची वेस लागते.
या ठिकाणी आपण धर्मवीरगडाचा व्यवस्थित असा मॅप या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या आपण बाहेर जाऊन त्या बाजूनं बाहेरून जाऊन आपणाला भवानी मातेचे दर्शन मंदिर पाहायला भेटणार आहे, तेही आपण पाहणार आहे. या ठिकाणी आपण पाहिलं तर हे जे आहे भैरवनाथाचं मंदिर आहे. या भैरवनाथाच्या मंदिराच्या थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी किल्ले धर्मवीर गड असा बोर्ड लिहिण्यात आलेला आहे व अशी या ठिकाणी मूर्ती पाहायला भेटत आहे. अतिशय अप्रतिम असणारी ही मूर्ती या ठिकाणी आहे. अद्भुत अप्रतिम हे पाहू शकतो. या बांधकामाच्या याला नक्षीकामाला तोडच नाही, अप्रतिम. जेवढी स्तुती करावी तेवढी कमी आहे. हे पाहू शकतोय. असा हा अद्भुत खजिना या ठिकाणी आपणाला या धर्मवीर गडावर पाहायला भेटतो. पवित्र आणि रक्तरंजित इतिहास असणारा आपला हा असा धर्मवीरगड.
किल्ले धर्मवीरगडावर आपण मागं पाहू शकतो, इथे खूप चांगलं. आता आपण शौर्यस्तंभाकडे पोहोचत आहे व जिथून आपण गाडी पार्क केली तिथून सरळच रोड आहे शौर्यस्तंभाकडे जायला.
या ठिकाणी जर आपण आलो तर हे पाहू शकतोय या धर्मवीरगडाची व्यवस्थित अशी पूर्ण माहिती आपणाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सर्व किल्ला आपण आता बघण्यास सुरुवात करत आहोत. हे पाहू शकतोय असा व या ठिकाणी राजसदर व टिहाळणीचा हा बुरुज वरच्या बाजूस आपणाला पाहायला भेटत आहे, तोही आपण पाहणार आहे. हे पाहू शकतोय असे अवशेष पाहायला भेटत आहे आपणाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात. एक बहुतेक पाणी साठवण्याची जागा असणार.
इथून एवढं.
पवित्र जागा आहे आपल्या समस्त बांधवांसाठी, हे पाहू शकतोय. आपण आता वरच्या बाजूस जाऊन हा वरच्या भागाचा नजारा पाहू थोडा वेळ. स्थित हे पाहू शकतो असा हा भाग या ठिकाणी खालचा असा भाग पाहायला भेटत आहे. खूप सुंदर गड आपणाला पाहायला भेटतो. वरच्या बाजूस पाणी जाण्याची सुद्धा सोय करण्यात आलेली पाहायला भेटत आहे. गडाची जी तटबंदी आहे ती पाहू शकतो, ही अशी आहे त्या ठिकाणावरून लांबपर्यंत अशी व त्या समोरच्या झाडापासून अशी पूर्ण ही तटबंदी आहे. खूप मोठा किल्ला आहे. आता आपण वरचा भाग पाहिलेला आहे व जो हा वाडा किंवा हमामखाना बोलतात त्याला, याच्या ठिकाणी आपण आता आतील बाजूनी शूट करण्यासाठी आलेलो आहे. पाहू शकतोय या ठिकाणी आपणाला अशी वास्तू पाहायला भेटत आहे व पाठीमागच्या बाजूस आल्यानंतर या ठिकाणी एक आपणाला हत्ती मोठ अशी पाहायला भेटत आहे या ठिकाणी समोरच्या बाजूस व पाठीमागचा भाग हा असा. व आता आपण हे पाहू शकतो, पाठीमागच्या वेळेस सुद्धा आपण पूर्ण गड व्यवस्थित एक्सप्लोअर केला होता, तर याही वेळेस आपण हा गड पूर्ण व्यवस्थित असं एक्सप्लोअर करत आहे. हे पाहू शकतोय. या बाजूला थोडं वटवाघळांची संख्या जास्त वाटते. पाठीमागचा भाग गड संवर्धनाचे काम चालू आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी खूप चांगली आपणाला सध्या गडाचे संवर्धन पाहायला भेटत आहे. या रूममध्ये वटवाघळांची संख्या जास्त आहे. तो हमामखाना पाहून झाल्यानंतर त्याच्या बाजूला एक आपणाला दुसरा एक पाहायला भेटत असे असा हा वाडा या ठिकाणी असे अवशेष आहेत त्या दुसऱ्या वाड्याचे. स्तंभ पाहून झाल्यानंतर या ठिकाणी समोरच्या बाजूस लक्ष्मीनारायण मंदिर आहे व लक्ष्मीनारायण मंदिराच्या बाजूला आपणाला या ठिकाणी समोर पाहिलं तर या वास्तू पाहायला भेटत आहेत. हत्तीमोठ माझ्या पाठीमागील बाजूस आहे, ती आपण पाहणार आहोत. हे पाहू शकतोय असा या ठिकाणचा भाग आहे. सकाळी पाण्याची सिस्टीम जी होती ती कशी होती ते आपण या ठिकाणी पाहू. ही नदी आहे व नदीचे पाणी किंवा पावसाचे पाणी हा तलाव त्यावेळेस असणार पूर्वीच्या काळी व तलावाच्या या बाजूला हे पाहू शकतो मोठ आहे, ही हत्ती मोठच्या खालचा भाग ह्या या ठिकाणी पाणी वर उचलल्यानंतर आपण पाहू शकतो असा पाणी इथं आल्यानंतर हे पाहू शकतो या बाजूला आल्यानंतर हे 1 2 3 ही जी आहेत ही पाणी जाण्यासाठी पाईपलाईन आपणाला या ठिकाणी पाहायला भेटते व या पाईपलाईनमधून सरळ पाणी पुढे गेल्यानंतर समोरच्या बाजूस हत्ती मोठ आहे, त्या ठिकाणी पाणी जाण्याची सोय व्यवस्थित करण्यात आलेली आहे. म्हणजे 350-400 वर्षापूर्वीसुद्धा या ठिकाणी मला पाण्याची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे हे पाहायला भेटत आहे. मला हवा येण्यासाठी या ठिकाणी छोट्या छोट्या खिडक्या केलेल्या आपणाला पाहायला भेटत आहे व हा जो भाग आहे नक्षीकामात सुंदर आणि अप्रतिम, जेवढी आपण या ठिकाणी याची स्तुती करावी तेवढी आपणाला या ठिकाणी कमी होईल असा हा नजारा आहे. हे पाहू शकतो आपण. रामेश्वर मंदिर पाहण्यासाठी जात आहे. लक्ष्मीनारायण मंदिराच्या बॅक साईडला हे मंदिर आहे, हे पाहू शकतो. या ठिकाणी पाहू शकतोय आपण.
लक्ष्मीनारायण मंदिर व रामेश्वर मंदिर याच्या पाठीमागील भागात आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पाताळेश्वर महादेवाचे मंदिर पाहायला भेटते. ते आपण आता पाहायला चाललेलो आहे. पाठीमागचा आपला जर व्हिडिओ पाहिला तर त्या ठिकाणी याचं काही नव्हतं. आता आपण नवीन काळामध्ये व्यवस्थित मंदिराची डागडुगी केलेली पाहायला भेटत आहे. असं मंदिर आपणाला या ठिकाणी पाताळेश्वराचे पाहायला भेटत आहे. पाठीमागच्या बाजूस बुरुजसुद्धा आहेत, तेही आपण पाहू. मल्लिकार्जुन मंदिर खूपच सुंदर आणि या ठिकाणी देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहे. गणेशाची मोठी मूर्ती आहे. आपण आता रामेश्वर मंदिर पाहण्यासाठी आलेलो आहे. हे पाहू शकतोय रामेश्वर मंदिराचा भाग असा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. उत्कृष्ट स्थापत्यशैलीचा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व अतिशय सुंदर आणि देखण्या हे पाहू शकतोय आपण असा. व रामेश्वर मंदिराच्या बॅक साईडनी ह्या रोडने आपण सरळ आल्यानंतर हे पाहू शकतोय आपणाला या ठिकाणी एक असे दारू कोठार पाहायला ठिकाणी समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात समाध्या पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण या ठिकाणी भवानी मातेच्या मंदिरामध्ये जात आहे. हे पाहू शकतो भवानी मातेच्या मंदिरात जात असताना या ठिकाणी दोन्ही बाजूला असे भक्कम बुरुज पाहायला भेटत आहे व अशा या दरवाजातून आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. हा जो पहिला बुरुज आहे तो पाहण्यासाठी आलेलो. या ठिकाणी एक बुरुज आहे, समोरच्या बाजूस एक बुरुज आहे, तसेच त्याही कोपऱ्यात एक बुरुज आहे व मधोमध मंदिर पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो दुसरा बुरुज या ठिकाणी, हा असा दुसरा बुरुज पाहायला भेटत आहे. पाहू शकतोय हा असा बुरुज आहे व या ठिकाणी एक छोटंसं आयलँड आपणाला असं आयलँड आहे.
समोरच्या बाजूस धर्मवीरगड आपणाला पाहायला भेटत आहे. ही पाहू शकतोय मातेचे मंदिर आहे. ठिकाणी लॉक असल्यामुळे आपण जाऊ नाही शकत असं दिसत आहे. पाठीमागच्या बाजूने गडीचा भाग हे पाहू ठिकाणी समाध्यासुद्धा आहेत प्राचीन. पहिली समाधी पाहून झाल्यानंतर या ठिकाणी आपणाला अजून दोन समाधी अशा पाहायला भेटत आहेत. अज्ञात वीरांच्या समाधी आहेत या. भवानी माता मंदिर पाहण्यासाठी जात असताना या ठिकाणी हा एक दरवाजा आपणाला पाहायला भेटतो व या ठिकाणी असणारी ही अशी अखंड तटबंदी आपणाला या ठिकाणी खूप लांबपर्यंत पाहायला भेटत आहे.
धर्मवीरगडाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटाई आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.